सुस्वागतम, सुस्वागतम. स्वयंभू श्रीदेवी माऊली बारा पंचायतन देवता, रंगनाथ व ब्राह्मण देवता यांच्या चरणी नतमस्तक होऊन व रंगदेवतेला वंदन करून तसेच सर्व दिंडी रसिकांना त्रिवार अभिवादन करून रेडी म्हारतळेवाडी दिंडी चित्ररथ सहर्ष सविनय सादर करीत आहोत. धन्य ती शरयू माता, धन्य ती शरयू माता. लंका युद्धानंतर लंकापती रावणाचा वध करून अयोध्येचे राजे दशरथ पुत्र मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्री राम माता सीता व लक्ष्मण यांच्या समवेत पुष्पक विमानात बसून अयोध्येत परतल्याने सर्व अयोध्यावासियांचा आनंद गगनात मावेनासा झाला. अयोध्येत दिवाळी साजरी केली जात होती. शरयू नदीच्या काठावर विधिवत पूजन करण्याचे वचन पूर्ण करण्यासाठी माता सीता स्वामी रामांची आज्ञा घेऊन लक्ष्मणासोबत शरयू नदीच्या काठावर जाते. माता सीता व लक्ष्मण यांच्या नकळत महाबली हनुमान त्यांच्या मागावर येतो व माता सीता व लक्ष्मण नदीच्या काठावर काय करतात हे एका झाडाच्या मागे लपून पाहू लागतो. शरयू नदीच्या काठावर माता सीता पूजा विधी करत असताना अघासुर नावाचा राक्षस त्या पूजा विधीमध्ये विघ्न आणण्याचा प्रयत्न करतो. त्या अघासुराचा महाबली हनुमान वध करतो. अशा या महाबली रुद्रावताराचे दर्शन आपण अवश्य घ्या.
रसिक प्रेक्षक हो, आपल्याला माहीतच आहे की मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्री राम यांच्या संघर्षमय जीवनात किती दुःखद प्रसंग आले. प्रभू श्री राम चौदा वर्षे वनवासात गेले. अयोध्येत प्रभू रामचंद्रांना कित्येक वर्ष वनवास राहावं लागलं. परंतु आज प्रभू श्री राम अयोध्येत एका भव्य दिव्य महाकाय मंदिरात विराजमान झाले. तोच आनंद द्विगुणित करण्यासाठी आपण सर्वजण मिळून प्रभू श्री रामचंद्रांचा जय जयकार करूया.
श्रीराम आले. चौदा वर्ष वाट पाहिली प्रभू श्रीरामा. येई तू धडकडी येई श्रीरामा. येई माझ्या भ्राता प्रभू श्रीरामा. येई माझ्या भ्राता प्रभू श्रीरामा. येई अयोध्येचा राजा प्रभू श्रीरामा. आनंदी आनंद झाला सारीकडे, वाजू लागले मंगल सनई.
चौघडे. आले प्रभू आले प्रभू श्रीराम आले.
आले प्रभु आले प्रभु श्रीराम आले, आले प्रभु आले प्रभु श्रीराम आले, आले प्रभु आले प्रभु श्रीराम आले.
चौदा वर्ष वाट पाहिली प्रभू श्रीरामा.
चौदा वर्ष वाट पाहिली प्रभु श्रीरामा.
येई तू झडकरी येई श्रीरामा.
येई तू झडकरी येई श्रीरामा.
येई माझ्या भ्राता प्रभू श्रीरामा. येई माझ्या भ्राता प्रभू श्रीरामा. येई अयोध्येच्या राजा प्रभू श्रीरामा.
आले प्रभु आले प्रभु श्रीराम आले, आले प्रभु आले प्रभु श्रीराम आले, आले प्रभु आले प्रभु श्रीराम आले.
जन्मभूमी चरण स्पर्शिता मातृभूमी धन्य झाली.
जन्मभूमी चरण स्पर्शिता मातृभूमी धन्य झाली.
प्रभू दृष्टी ज्यावरी पडता ती सजीव रूपे झाली.
प्रभू दृष्टी ज्यावरी पडता ती सजीव रूपे झाली.
लागले प्रभूच्या चरणी तान थोर आणि वृद्ध. प्रभू श्रीरामाचा जय जयकार बोला. परम भक्त हनुमंताचा जय जयकार बोला.
आले प्रभु आले प्रभु श्रीराम आले, आले प्रभु आले प्रभु श्रीराम आले, आले प्रभु आले प्रभु श्रीराम आले.
स्वामी, मी लंकेत अशोकवनात असताना रावणाच्या तावडीतून सुटका झाल्यास शरयू नदीच्या काठावर विधिवत पूजा करण्याची इच्छा प्रकट केली होती. ती पूजा संपन्न करण्यासाठी आपली आज्ञा असावी स्वामी.
भ्राता लक्ष्मण, आपण माता सीतेसोबत शरयू नदीवर जावे. तशी आज्ञा भ्राताश्री.
पूजा विधीसाठी लागणारे पाणी आणण्यासाठी लक्ष्मण नदी पात्राजवळ जातात. नदीच्या पात्रातून अघासूर नावाचा भला मोठा राक्षस लक्ष्मणाला गिळंकृत करण्याच्या हेतूने आक्रमण करतो. ह्या राक्षसाला शंभो महादेवांकडून वर प्राप्त झालेला असतो की त्रेतायुगात माता सीता व लक्ष्मण यांचं शरीर द्रवरूपात विलीन होईल व त्याच द्रवातून तुझा एका मोठ्या रुद्रावताराकडून वध होईल, अन्यथा या सृष्टीमध्ये तुला कोणीही मारू शकत नाही, असा वर मिळाल्याने लक्ष्मण व अघासूर यांच्या संघर्षात लक्ष्मणाची प्रतिकारशक्ती कमी पडते हे माता सीतेच्या लक्षात येताच माता सीता विराट रूप धारण करते व लक्ष्मणाला गिळंकृत करते. अशा प्रकारे माता सीता व लक्ष्मण यांचे शरीर शरयू नदीच्या पाण्यात द्रवरूपात विलीन होते. हा सर्व प्रकार पाहून महाबली हनुमान दुःखी होतो व माता सीता व लक्ष्मण ज्या ठिकाणी पाण्यात विलीन झाले ते पाणी घेऊन प्रभू श्री रामचंद्राकडे जाऊन घडलेला सर्व प्रकार सांगतो.
भ्राता लक्ष्मण, पूजेसाठी पाण्याची आवश्यकता आहे. थोडे पाणी घेऊन ये.
जशी आपली आज्ञा माई, त्वरित आपल्या पूजेसाठी पाण्याची व्यवस्था करतो.
थांब थांब, आहेस तेथे थांब. कोण आहेस तू आणि कोणाच्या आज्ञेनं येथे पाणी भरण्यासाठी आलायस? या शरयू नदीवर पूर्णपणे या अघासुराचं अधिराज्य आहे आणि माझ्या परवानगीशिवाय कोणी पाण्याचा एक थेंब सुद्धा इथून नेऊ शकत नाही. आणि ते दुस्साहस तू केल्यास तुला तुझ्या क्रोधाला बळी पडशील.
मी अघासूर, अघासूर, अघासूर आहे मी. <laughs>
हे अघासुरा, मी सीतामाईच्या आदेशानुसार या नदी पात्रात पाणी भरण्यासाठी आलो आहे आणि त्यांच्या आज्ञेचं पालन करणे म्हणजे माझे परम कर्तव्य आहे. त्यासाठी मला तुझ्याशी युद्ध करावे लागले किंवा तुझा अंत करावा लागला तरी मी कदापि संकोच करणार नाही.
मग ठीक आहे, तर जर तुझा जीव तुला प्रिय नसेल तर हो युद्धाला तयार.
हा सर्व प्रकार पाहून महाबली हनुमान दुःखी होतो व माता सीता व लक्ष्मण ज्या ठिकाणी पाण्यात विलीन झाले ते पाणी घेऊन प्रभू श्री रामचंद्राकडे जाऊन घडलेला सर्व प्रकार सांगतो.
हे प्रभू, सीतामाई शरयू नदीवर पूजाविधी करत असताना अघासूर नावाच्या राक्षसाने भ्राता लक्ष्मणाला गिळंकृत करण्याचा प्रयत्न केला केला पण तत्क्षणी सीतामाईनं विराट रूप धारण करून करून भ्राता लक्ष्मणाला गिळंकृत केले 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 व आपल्या उदरी घेतली घेतली. त्यावेळी दोघांचे शरीर जलमय झाले प्रभू, जलमय झाले.
हे मम भक्ता, अघासूर नामक राक्षसाला शंभू महादेवांकरवी वर प्राप्त झाला आहे. त्याचा शेवट एका मोठ्या रुद्राकरवी होऊ शकतो आणि तू तर एक रुद्र आहेस. मग तुझ्या हातातील जे जल आहे या जलात माता सीता आणि बंधू लक्ष्मण यांची शक्ती समाविष्ट झालेली आहे. मग त्या दानवाचा शेवट तुझ्या करवी होऊ शकतो. चल, विलंब न लावता नदी तीरापर्यंत आपण जाऊया.
आदेशानुसार हनुमानाने माता सीता व लक्ष्मण मिश्रित पाणी शरयू नदीत प्रवाहित केल्याने शरयू नदीला आग लागते.
हे प्रभू श्रीराम, हे महाबली हनुमान, तुमच्या पदस्पर्शाने मी धन्य झाले. हे महाबली हनुमान, ह्या दुष्ट अघासुराच्या प्रभावामुळे मलिन झालेले नदीपात्र आज आपण केलेल्या त्याच्या संहारामुळे पुन्हा पवित्र झाले. त्याबद्दल मी सदैव आपली ऋणी राहीन.
या सर्व प्रकारामुळे महाबली हनुमान आनंदित होऊन रुद्रावतार धारण करतो. त्या रुद्रावताराचे दर्शन आपण प्रत्यक्ष घ्या. घ्या.